आपण पाहताय महाराष्ट्रातील न्यूज चॅनल स्वराज्य मत्स्यगोंगा एक्सप्रेस ट्रेन मधून पडून महिलेचा मृत्यू गोवे गावानजीक दुर्दैवी घटना बुधवार दिनांक तेरा आठ दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास मुंबई बाजूकडून मंगळूरकडे जाणाऱ्या मत्स्यगंधा एक्सप्रेस गाडी क्रमांक वन टू सिक्स वन नाईन या रेल्वेने प्रवास करणारी महिला गोवे गावाच्या हद्दीतील रेल्वे पोल क्रमांक सात पस्तीस रेल्वे पटरी रेल्वेतून पडून तिच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने तिचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली सदर घटनेची माहिती मिळताच कोलाड पोलीस ठाण्याचे सोलीस निरीक्षक नितीन मोहिते कोलाड पोलीस रेस्क्यू घटनास्थळी दाखल यांच्या मदतीने मृतदेह ताब्यात घेण्यात आला सदर महिलेची ओळख पटली असून या महिलेचे नाव सविता हिरालाल वय वर्ष तीस असून राहणार मेघानी नगर शेरी सात रणपूर अहमदाबाद गुजरात येथील आहे या घटनेचा अधिक तपास कोलाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन मोहिते यांची खाली अमलदार एस जी भोजकर करीत आहेत स्वराज लाईव्ह साठी प्रतिनिधी अजय परदेशी रोहा रायगड ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका धन्यवाद